बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
वीज ग्राहक संपला पाहिजे हे धोरण सध्या विद्युत वितरण कंपनीनं घेतलं आहे. ग्राहकांना लुटण्याचं काम हे करतात की काय असा प्रश्न निर्माण होतोय. या भागाचे आमदार दीपक केसरकर आणि पालकमंत्री यांच्या बाजूला बसून जनता दरबार घेतात आणि निघून जातात. तुम्हाला जर खरोखरच प्रश्न समजून घ्यायचे असतील तर आमसभा घ्या. जर आम्हाला विद्युत वितरणच्या प्रश्नासंदर्भात न्याय न मिळाल्यास ज्या ठिकाणी विद्युत बिलं प्रिंट होतात तीच जागा उद्ध्वस्त करू असा इशारा वीज ग्राहक संघटनेचे वेंगुर्ला तालुका अध्यक्ष संजय गावडे यांनी दिला आहे. पाहूयात.
या ठिकाणी वीज ग्राहक संघटना वेंगुर्ला तालुका याची सर्वांची अशी आज बैठक या ठिकाणी आम्ही आयोजित केली. गेले 3 वर्ष वीज ग्राहक संघटना म्हणून काम करत असताना बऱ्याच ज्या काही आम्ही मागण्या केल्या त्याच्यामध्ये वेंगुर्ल्यामध्ये आम्ही 133 kV स्वतंत्र वीज उपकेंद्राची मागणी आहे. त्याच्याबाबत अद्यापपर्यंत कोणत्याही शासनाकडून शासनाकडे प्रस्ताव गेलेले आहेत, परंतु शासनाकडून त्याला कुठे अजून मंजुरी मिळाली असं कुठे झालेलं दिसून येत नाही. आणि त्याबाबत आम्ही वीज ग्राहक संघटना म्हणून, जिल्हा संघटना म्हणून त्यावर नक्कीच आम्ही आग्रही आहोत. हा एक विषय झाला. त्याच्यानंतर दुसरे आम्ही बऱ्याच मागण्या करत असताना त्याच्यामध्ये एक आउटसोर्स कामगारांची जी भरती आहे त्याच्यामध्ये 80 ते 90% हे कामगार आहे ते सगळे आउटसोर्समध्ये आहेत, म्हणजे तात्पुरत्या स्वरूपाचे असे आहेत. त्याच्यामुळे काय झालं, काल जेव्हा जिल्ह्यामध्ये भरती झाली जवळजवळ बरीच मोठी आकडेवारी त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये ह्या जिल्ह्याला केवळ फक्त 70 ते 80 टोटल 180 हो 190 ते 180 संपूर्ण जिल्ह्याला परमनंट वीज कामगार मिळाले. पण त्याच्यामध्ये रत्नागिरी जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्हा याच्यामध्ये आमच्या वाट्याला 70-80 आले. हे 70-80 जेव्हा कामगार त्यांनी आम्हाला दिले परमनंट, त्याच्याबरोबर जे जिल्ह्यातले आमचे 70-80 कामगार होते त्यांची त्या परत जिल्ह्यातले होते त्यांना त्यांनी सगळ्यांना रिलीव्ह केलं, म्हणजे त्यांना ह्या जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये बदली दिली. म्हणजे काय झालं की पुन्हा होती ती परिस्थिती होऊन त्याच्यापेक्षा आणखीन आमच्याकडे 10 ते 15 कामगार हे परमनंट कामगार नसल्यामुळे आउटसोर्सवरती पूर्णपणे हा जिल्हा आज अवलंबून आहे. त्याच्यामध्ये आम्ही दुसरी एक मागणी केली होती, जे आउटसोर्सची मुलं आहेत जे त्या ठिकाणी अहोरात्र काम करतायत त्याला तुम्ही कायमस्वरूपी सेवेत घ्या. याबद्दल शासनाकडून अजूनही कोणतीही कार्य होत नाही, म्हणजे शासन या बाबतीत उदासीन आहे. उद्या भविष्यात या मुलांना तुटपुंजा पगार आणि त्यांच्या आरोग्याशी तुम्ही त्यांच्या जीवाशी खेळताय असं तर ठाम आमचं मत आहे. आणि हे प्रकार वारंवार घडत आहेत, म्हणजे बरेच त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले, तुटपुंजी त्यांना मदत मिळते. एखादा जर कुटुंबाचा एखादा करता असेल आणि तो त्याच्यामध्ये गेला तर फार ही परिस्थिती वाईट आहे. याचाही शासनाने गांभीर्याने विचार केला गेला पाहिजे होता.
आता वेंगुर्ला जी वारंवार लाईट जाण्याचं जे कारण आहे त्याच्यामध्ये अंडरग्राऊंडची आम्ही सतत मागणी लावून धरली होती, परंतु ते मध्यंतरीच्या काळामध्ये PWD करून त्यांना परमिशन न मिळाले थांबलेलं आहे काम. परंतु ते लवकरात लवकर उरकून घ्यावं, कारण जी वेंगुर्ला कुडाळ जिल्हा आहे जंगलातून आहे आणि वारंवार ती फॉल्ट होत आहे. आता ह्या काळामध्ये त्यांनी थोडंसं काम केल्यामुळे वारंवार लाईट जाण्याचा प्रकार थांबला आहे, परंतु भविष्यात होऊ शकतो. आता परत नवरात्री उत्सव आलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्याकडे ती मागणी लवकरात लवकर आमची पूर्ण झाली पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा विषय आता महत्त्वाचा, सध्या जी काही लोकांवरती प्रीपेड मीटर जे काही लादले जात आहेत, आणि माझं तर पहिल्यापासून असा आरोप आहे MSEBवरती की हे प्रीपेड मीटर लादण्यासाठी त्यांनी मध्ये जो काय व्होल्टेज कमी जास्त केला त्याच्यामध्ये जे काही इलेक्ट्रॉनिक्स मीटर होते त्याच्यामधले जवळजवळ मला वाटतं की 20% मीटर हे बंद पडले आहेत आणि त्याच्या पलीकडे जाऊन काही मीटरांची रिडिंग होत नाही आहेत, काही मीटरांना जे स्मार्ट त्या मीटरवरती रिडिंग न दिसत असल्यामुळे त्यांची रिडिंग उपलब्ध होत नसल्यामुळे MSEBने एक सध्या एक चांगली एक योजना अशी म्हणजे राबवलेली आहे की जेणेकरून हा वीज ग्राहक संपला पाहिजे, म्हणजे अक्षरशः त्याला त्याच्या खिशामध्ये काय पैसे शिल्लक ठेवायचे नाही असं धोरण राबवलं की काय राबवलं जातं की असं वाटतंय. कारण वेंगुर्ल्यामध्ये ज्यावेळी आमच्या मोठा मोर्चा निघाला, वारंवार वीज खंडित झाला, त्यावेळी सगळ्यांनी मागणी केली होती की एक महिन्याचं बिल माफ करावं, त्याचा त्यांनी उलट राग काढला असं मला वाटतं. आणि त्यांनी आता काय केलं की ज्यांचे मीटर बंद आहेत ना त्यांना सगळ्यांना म्हणजे त्यांची 600-700 रुपये मीटर वीज बिल येत होतं. कारण काय होतं त्याच्यामध्ये हे महत्त्वाचं आहे की त्यामधला तो रेट आहे तो 100 युनिटपर्यंत 4 रुपये 28 पैसे हा रेट आहे. मग ह्यांनी काय केलं, ज्यांचे मीटर बंद आहेत त्यांना सरासरी अगदी म्हणजे हे असे काय देवाचे अवतार आहेत की तिथं त्यांना बसून समजतं की त्याने किती वीज वापर केलाय, आणि त्यांना सगळ्यांना ह्यांनी ह्या बिलामध्येच तुम्हाला सांगतो ह्या माणसाला ह्यांना 300 ते 400 रुपये हे राजन भगवान आसोलकर म्हणत आवेऱ्याचे, त्यांना पूर्वी 400 ते 600 रुपये पण बिल यायचं, त्यांना त्यांनी एका लाईनीमध्ये अगदी 131 ते 127 158 पर्यंत युनिट त्यांना आकारणी केली. त्याच्यामुळे काय होतं की ही वीज त्यांनी 2-3 महिने वीज चुकीचं येते, तुमचं बिल वारंवार जाऊन हे त्यांच्या निदर्शन आणून देऊ नये, कोणत्याही अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही, त्यांचा लेखी अर्ज लिहून घेतला त्याचीही दखल घेतली नाही. त्याच्यामुळे काय झालं की आज त्यांना 10 रुपये 11 रुपये 10 पैसे म्हणजे 100च्या युनिटच्या पुढे गेल्यामुळे 11 रुपये 10 पैसे युनिटने त्यांना मोजावं लागतोय. म्हणजे हे पूर्णपणे अक्षरशः म्हणजे ही लयलूट आणि लयलूट चालू आहे, म्हणजे अक्षरशः ग्राहकांना लुटण्याचं हे सरकार काम करतं की काय, वीज मंडळ करतं की काय, गृह आपले ऊर्जा खातं करतं की काय असं वाटायला लागलं. हे पैसे लोकांकडून वसूल करण्याचा अगदी बेनामी कारभार कायचा चालू आहे. आणि ह्याच्या विरोधात आम्ही नेहमी आवाज उठवत असतो. आणि मला फार वाईट वाटतं की आम्ही ह्या विषयामध्ये मोर्चे काढले, वेळोवेळी शासनाकडे विनंती केली, पालकमंत्र्यांना सगळं हे माहिती आहे, आमच्या स्थानिक आमदारांना माहिती आहे, तरीही कोणीही ह्या ग्राहकांच्या आक्रोशाकडे अगदी ढुंकूनही पाहिलेलं नाही. काल आमच्या वेंगुर्ल्यामध्ये जनता दरबार झाला, चांगली गोष्ट आहे, जनतेचे तुम्ही प्रश्न ऐकून घेतले, समजून घेतले, पण वेंगुर्ल्यामध्ये आल्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिलं लक्षात आलं पाहिजे होतं की ज्या आमदारांनी उपजिल्हा रुग्णालयाचं भूमिपूजन केलं, ते उद्घाटन केलं, त्या आज उपजिल्हा रुग्णालयाची काय परिस्थिती आहे. त्यानंतर दुसरा विषय तो या विजेबाबत तुम्ही काय काय तुमच्याकडनं भूमिका, तुम्ही काय हा प्रश्न जनतेच्या प्रश्नाकडे तुम्ही लक्ष दिलं का, त्यांचे प्रश्न ऐकून घेतले का, हा विषय नाही. तिसरा विषय शेतकऱ्यांचा विमा, अद्यापपर्यंत शेतीचा विमा होता तर अद्यापपर्यंत मिळालेला नाही. म्हणजे हे जे काही प्रश्न आहेत, तुम्ही आमसभा पडद्याआडून तुम्ही पालकमंत्र्यांच्या बाजूला बसून तुम्ही त्या जनता दरबार घेता निघून जाता. पण माझी तर ठाम मागणी आहे, अजूनही पालकमंत्री तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही खरोखरच आमसभा घ्या, जनतेचे प्रश्न समजून घ्या. भरपूर प्रश्न आहेत, भरपूर अडचणी आहेत. आज लोक आरोग्यामुळे वेंगुर्ल्यामध्ये तडफडतायत, मरून पडतायत, गोव्याला पळावं लागतं, जाईपर्यंत मरतायत. त्यामुळे तुम्ही हे जनतेचे प्रश्न समजून घेण्यासाठी तुम्ही इथं जर नाही आला तर तुमचा आमचा आवाज त्या मंत्रालयापर्यंत, ऊर्जा मंत्रालयापर्यंत गेला पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला स्थानिक आमदार म्हणून आम्ही अगदी आर्त हात मारतोय की तुम्ही खरोखर एकदा तरी तुम्ही आमसभा घ्या. आम्हाला काही गोंधळ किंवा काही करायचं नाही, राजकीय किंवा कोणाला गोंधळ करा, राजकीय तुम्हाला आरोप करायचे नाहीत, परंतु माझी विनंती जनतेचे प्रश्न आहेत. आम्ही खरं म्हणजे मला डोळ्यात खरंच दुःख येतं वाटतंय की लोकांनी शेवटी बोलून दाखवलं, एवढे मोर्चे काढले, एवढं वीज ग्राहक संघटनेसाठी झटतायत, परंतु काहीही झालेलं नाही. जे व्हायचं तेच चालू आहे. आणि हे जर दुर्दैव जर थांबवायचं असेल तर आमदार साहेबांनी स्वतः लक्ष घालून हे प्रश्न प्रामुख्याने सोडावे लागतील. आणि जर ह्याच्यातून आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर जी आज काही लोकांना बिलं काढून देत आहेत, 100चे युनिट बाहेर काढून, ज्या ठिकाणी ह्यांचं जे काही प्रिंटिंग चालू आहे ना त्या ठिकाणी आम्हाला त्यांचा नस्ते नाबूद करावं लागेल. म्हणजे ग्राहकांचा आक्रोश जर झाला तर आम्ही त्या ठिकाणचं त्यांचं जे काही स्टेशन आहे, ज्या ठिकाणी बिलं बनवत आहेत, ज्या ठिकाणी त्यांना छापतायत ना, त्या ठिकाणचा आम्ही त्यांचा अड्डा उद्ध्वस्त करून टाकू. ही एक आमची भूमिका राहील. त्याच्या पुढची भूमिका अशी राहील, जर का आमदारांनी याच्यामध्ये आणि पालकमंत्र्यांनी जर ह्याच्यामध्ये लक्ष नाही घातलं तर आम्हाला नाविलाजाने मंत्रालयात जाऊन जनता दरबारमध्ये मुख्यमंत्र्यांकडे आमचा जो काही मागण्या आहेत त्या आम्हाला त्याच्याकडे मांडाव्या लागतील. हे तुम्ही आम्हाला करायला लावू नका. तुम्ही स्थानिक आमदार आहात आणि असं जर केलं तर तुम्हाला हे लज्जास्पद आहे, असं माझं ठाम यावरती म्हणणं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.